वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल आणि टायटल पाहून समजलेला असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाच्या टॉपिकवरती डिस्कशन करणार आहोत. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की सेबीच्या रिपोर्टनुसार जर बघितलं तर मार्केटमध्ये नाईंटी पर्सेंट लोक हे लॉसेसमध्ये आहेत आणि फक्त टेन पर्सेंट लोक फक्त चांगलं करतात किंवा एक प्रॉफिटेबल ट्रेडर आहेत, फक्त किती टेन पर्सेंट लोक. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा तीन हॅबिट्स शेअर करणार आहे ज्याच्यातून मला पर्सनली जर बघितलं तर trading मध्ये इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप मदत झाली. ते तीन हॅबिट्स कोणत्या आहेत किंवा त्या कोणत्या तीन सवयी आहेत ज्या की तुम्हाला तुमच्या trading मध्ये डेफिनेटली ग्रो करू शकतात, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर किंवा पुढे जाण्याअगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला सर्व माझे पर्सनल ट्रेड पाहायला भेटतील. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की ऑलरेडी सेबीच्या रिपोर्टनुसार जर बघितलं तर नव्वद टक्के लोक मार्केटमध्ये काय करतात, लॉसेस करतात आणि फक्त जे फक्त दहा टक्के लोक काय करतात, मार्केटमध्ये प्रॉफिट करतात. मग आपल्याला एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, हे दहा टक्के लोक असे काय गोष्टी करत आहेत की जे त्यांच्यामध्ये वेगळे आहेत, किंवा हे नाईंटी पर्सेंट लोक अशा कोणत्या गोष्टी करत आहेत की ज्याच्यामुळे ते लॉसमध्ये आहेत, आणि हे दहा टक्के लोक अशा काय करतात की ज्याच्यामुळे हे काय करत आहेत, फक्त आणि फक्त प्रॉफिट बनवत आहेत. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जर तुम्ही जर बघितला तर मार्केटमध्ये ॲक्च्युली काय झालं, जर तुम्हाला एक सगळ्यात क्लिअर गोष्ट सांगाय सांगायची म्हटलं तर मागच्या एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी जर बघितलं, ठीक आहे, मागच्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी जर बघितलं तर लोकांना लोक काय होत होते की मार्केटमध्ये न येण्यामागचं किंवा लोक लॉस करण्यामागचं कारण हे होतं की लोक एज्युकेटेड नव्हती, बरोबर आहे. काय नव्हती, लोक एज्युकेटेड नव्हती किंवा लोकांना मार्केटबद्दल जास्त ज्ञान नव्हतं, बरोबर आहे. त्यामुळे लोक काय करायचे की मार्केटचा स्टडी नसल्यामुळे मार्केटमध्ये लोक बऱ्यापैकी लॉसेसमध्ये असायचे. बट आताच्या कंडिशनमध्ये काय माहिती आहे का, आता मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं, जसं की सोशल मीडियावरती जर बघितलं, मीडियामध्ये वगैरे जर बघितलं, आता नॉलेज भरभरून पडले. आता ओव्हर नॉलेजमुळं, ठीक आहे, ओव्हर नॉलेजमुळं लोक लॉसेस करतायत. काय करतायत, ओव्हर नॉलेजमुळे लोक लोक लॉसेस करतायत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आज जर समजा फॉर एक्झाम्पल एखादा व्यक्ती किंवा एखादा ट्रेडर जर समजा ॲझ्युम करा की एखादा ट्रेडर एखाद्या सेटअपवरती काम करत आहे, बरोबर आहे, एखाद्या सेटअपवरती काम करत आहे, X Y Z swing trading करत आहे, बरोबर आहे, स्विंग ट्रेडिंग करत आहे. आज स्विंग ट्रेडिंग करायला चालू केली, एक दोन दिवस चांगला रिझल्ट आला की लगेच त्याला वाटतं की बाबा स्विंग trading बेस्ट आहे. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर जर तो त्या स्ट्रॅटेजी ड्रॉडाऊन सुरू झाला की आपण लगेच काय करतो, स्विच करतो दुसऱ्या स्ट्रॅटेजीवरती. मग यूट्यूबवरती जातो, लगेच नवीन नवीन स्ट्रॅटेजी फाइंड आउट करायला चालू करतो. मग आपल्याला कुठं ना कुठं ऑप्शन बाईंगवाला एखादा चॅनल भेटतो जिथं तो ऑप्शन बाईंग चालू करतो. मग तुम्ही लगेच ऑप्शन बाईंग करायला चालू करता, त्याच्यामध्ये ड्रॉडाऊन आला की लगेच मग तुम्ही अगेन नवीन नवीन काय करता, स्ट्रॅटेजी फाइंड करायला चालू करता. मग तुम्हाला कुठं ऑप्शन सेलिंगचा चॅनल पाहायला भेटतो. म्हणजे सांगण्याचा हेतू एकच आहे की कंटिन्युअसली काय करणं, प्रत्येक स्ट्रॅटेजीवर काय करणं, जंप करत राहणं. ही एक सगळ्यात बॅड हॅबिट आहे मित्रांनो. जर तुम्हाला कसं असतं मार्केटमध्ये जर बघितलं, प्रत्येक गोष्टी वर्क करते, प्रत्येक गोष्ट फेल होत असते. मी काय सांगतोय की नाही का, मार्केटमध्ये प्रत्येक गोष्ट वर्क करत असते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ड्रॉडाऊन असतो. जर तुम्ही प्रत्येक ड्रॉडाऊनमध्ये जर तुम्ही काय केलं, जर तुमची स्ट्रॅटेजी जर तुम्ही चेंज करत राहिला तर मित्रांनो तुम्ही कोणत्याही एका सेटअपमध्ये मास्टर होणार आहे का? अजिबात नाही. तुम्हाला मार्केटमध्ये जास्त सगळ्या गोष्टी करणं गरजेचं नाही, फक्त तुम्हाला एक निश पकडणं गरजेचं आहे. जसं की स्विंग trading असेल, ऑप्शन सेलिंग असेल किंवा कोणत्याही सेगमेंट म्हणजे जिथं तुम्हाला परफेक्ट असेल किंवा जिथं तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या सेगमेंटमध्ये किंवा त्या निशमध्ये तुम्हाला परफेक्ट होणं गरजेचं आहे. जर तुम्ही कंटिन्युअसली प्रत्येक ह्या स्ट्रॅटेजीवर या, या स्ट्रॅटेजीवर या, प्रत्येक स्ट्रॅटेजी वेळी जर तुम्ही प्रत्येक वेळी जर प्रत्येक ड्रॉडाऊनमध्ये जर तुम्ही स्ट्रॅटेजी चेंज करत राहिला तर तुम्ही कोणत्याही सेटअपमध्ये मास्टर होणार नाही आणि कोणत्याही प्रकारे तुम्हाला trading मध्ये तुम्ही ग्रो करणार नाही, बरोबर. त्यासाठी सिम्पलचं एक तर इन्व्हेस्टिंग असेल इन्व्हेस्टिंग करा, trading असेल trading करा, trading मध्ये पण स्विंग असेल स्विंग करू शकता, त्याच्यानंतर ऑप्शन सेलिंग असेल ऑप्शन सेलिंग असेल, जे पण तुम्हाला सूट करत असेल ते तुम्हाला करायचं आहे. <clears throat> सिम्पलसी एक गोष्ट काय की तुम्हाला एका सेटअपबद्दल स्ट्रिक्ट राहणं गरजेचं आहे, बरोबर आहे. एका सेटअपवरती, बरोबर आहे, मी काय सांगतोय तुम्हाला, एका सेटअपवरती तुम्हाला स्ट्रिक्ट राहणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एका सेटअपवरती स्ट्रिक्ट राहाल तेव्हा तुम्हाला त्या स्ट्रॅटेजीचे ड्रॉबॅक करतील, ड्रॉडाऊन करतील किंवा त्याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी कळतील आणि त्याच्यातून तुम्हाला एक कन्क्लुजन निघेल की बाबा कोणत्या लेवलला कोणती गोष्ट केली पाहिजे, कोणत्या लेवलला कोणती गोष्ट केली पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यातून क्लिअर होत जातील, बरोबर. म्हणजे सगळ्यात पहिला पॉईंट काय की तुम्हाला एका सेटअपवरती स्ट्रिक्ट राहण्याचं आहे, एका स्ट्रॅटेजीवरती स्ट्रिक्ट राहायचं आहे आणि एकाच गोष्टीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मास्टरकी करायचं, ना की शंभर कोण ऑप्शन बाईंग करते म्हणून ऑप्शन बाईंग केली, कोण ऑप्शन सेलिंग करते म्हणून ऑप्शन सेलिंग केली, कोण अजून काय करते म्हणून अजून काय केली, या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला एक सेटअप तुम्हाला चांगला फाइंड करायचा आहे, एक निश असं तुम्हाला फाइंड करायचं ज्याच्यामध्ये तुमची मास्टरकी असेल किंवा तुम्ही त्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहात, बरोबर. हा तर झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट की लोक जर बघितलं की इंट्राडे trading, बऱ्यापैकी लोक इंट्राडे करत असतात, ठीक आहे. इंट्राडेचा सिम्पल अर्थ काय होतं की मॉर्निंगला मॉर्निंगलाच बाय करायचं आणि मार्केट क्लोज होता होता काय करायचं, सेल करायचं.
बट मित्रांनो, मार्केटमध्ये जर बघितलं इंट्राडे trading करणं ठीक आहे की बाबा दररोज खरेदी करणं, खरेदी विक्री करणं ह्याला इंट्राडे म्हणू शकतो. बट कोणत्याही बुकमध्ये असेल नाही की इंट्राडे ट्रेडिंगचा अर्थ असा होतो की तुम्हाला डेली बेसवरती ट्रेड केलाच पाहिजे. आता मी डेली बेसवरती ट्रेड करत नाही जास्त, माझे ट्रेड बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की मी पोझिशनल ट्रेड करतो किंवा माझे ओव्हरनाईट कॅरी फॉरवर्ड ट्रेड असतात, त्यामुळे जास्त मी काही इंट्राडेमध्ये जास्त ट्रेड करत नाही. आता बऱ्यापैकी लोक काय करतात असं माहिती आहे का, सकाळी मॉर्निंगला उठायचं, सव्वा नऊ वाजला की त्यांना ट्रेड घ्यायचाच आहे आणि तीन तीस पर्यंत त्यांचे चार पाच ट्रेड झालेले असतात, बरोबर आहे. म्हणजे मार्केट ओपन झाल्यापासून मार्केट क्लोज होईपर्यंत कमीत कमी चार ते पाच ट्रेड काय करतात ते ट्रेड करतात. तर तुम्हाला असं करायचं नाही. तर मी बऱ्यापैकी लोकांना बघतो फक्त आणि सॅटर्डे संडेचा हॉलिडे जरी आला ना तरी सुद्धा लोकांना म्हणजे ते अशी फिलिंग येते की किती दिवस झाले ट्रेड केला नाही. म्हणजे मंडेचा ट्रेडिंग सेशन ओपन झाला की अशी ते एवढे ॲग्रेसिव्हली ट्रेडर असतात की आता मंडे आलाय, दोन दिवस झाला काय ट्रेड केलं नाही, आता मंडेला कोणत्याही परिस्थितीत काय केलं पाहिजे, मला ट्रेड केलाच पाहिजे, बरोबर आहे. तर तुम्हाला असं नाही करायचं आहे. एक तुम्हाला काय करायचं आहे, दररोज ट्रेड करायचं नाही. मी तर म्हणेन तुम्हाला आधी तुम्ही थोडं थोडं पोझिशनल ट्रेडिंगवरती शिफ्ट व्हा. पोझिशनल ट्रेडिंगवरून नंतर हळूहळू तुम्ही इंट्राडेवरती येऊ शकता. लोक डायरेक्टच इंट्राडे करायला चालू करतात, बरोबर आहे. आता मला पर्सनली पोझिशनल ट्रेड कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी पोझिशनल ट्रेड करत असतो. इंट्राडेवरती जास्त फोकस नसतो. इंट्राडे पण मी करतो, नाहीच नाही, पण ते दहा टक्के माझं कॅपिटल फक्त इंट्राडेसाठी ॲलोकेटेड आहे. त्यातलं दहा टक्केमधलंच मी कॅपिटलमधलं मी इंट्राडे करत असतो. बाकी rest of ninety percent capital मी काय करतो माझ्या पोझिशनल, जसं की स्विंग असेल, निफ्टी बँक निफ्टीमध्ये जे पोझिशनल ट्रेड असतात त्याच्यावरती मी काय करतो जास्त माझा फोकस असतो. आणि सगळ्यात हा झाला दुसरा पॉईंट. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा पॉईंट म्हणजे जेव्हा पण तुम्ही ट्रेड करचाल, ठीक आहे, जेवढे पण तुम्ही ट्रेड करता तेव्हा तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक सेटअपवरती तुम्हाला ट्रेड घेणं गरजेचं आहे का? अजिबात गरजेचं नाही. प्रत्येक वेळी फॉर एक्झाम्पल मला निफ्टीत पण ट्रेड दिसतोय, बरोबर, मला निफ्टीत ट्रेड दिसला म्हणून लगेच मला बाय करायची गरजेचं आहे किंवा सेल करणं गरजेचं आहे या अजिबात नाही. तुम्हाला नेहमी हाय कन्व्हिक्शन ट्रेड घेणं गरजेचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की लोकांचा जो मेजर प्रॉब्लेम आहे तो आहे म्हणजे ओव्हर trading. काय ओव्हर ट्रेडिंग? ओव्हर ट्रेडिंग केली तर मग तुम्हाला सायकोलॉजिकल कुठं तुम्ही जेव्हा तुम्ही ओव्हर ट्रेडिंग कराल जास्त लॉसेस होणार, मग जास्त लॉसेस झाले तर कुठं ना कुठं तुम्ही सायकोलॉजिकल डिस्टर्ब होणार, आणि जेव्हा सायकोलॉजिकल तुम्ही डिस्टर्ब व्हाल तेव्हा तुमचे ट्रेड डेफिनेटली रॉंग जाणार आहे, बरोबर आहे. आता सायकोलॉजी हा एक खूप महत्त्वाचा ट्रेड पार्ट आहे ट्रेडिंगमध्ये. जर तुमची सायकोलॉजिकल जर बघितलं, तुम्ही सायकोलॉजिकल जर बघितलं खूप स्टेबल असाल तरच तुम्ही मार्केटमध्ये एक चांगल्या पद्धतीने ट्रेड होल्ड करू शकता, राईड करू शकता, प्रॉफिट राईड करू शकता, लॉसेस कट करू शकता. जर तुम्ही सायकोलॉजिकल जर वीक असाल तर मित्रांनो तुम्ही ना एखादा चांगला ट्रेड तुम्ही राईड करू शकता, ना तुमचा लॉसेसवाला ट्रेड तुम्ही काय करू शकता, कट करू शकता. त्यासाठी सायकोलॉजिकल स्टेबल असण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त हाय कन्व्हिक्शनवरती ट्रेड करा. आज मी तुमच्यासोबत जे तीन पॉईंट शेअर केले आहेत त्यातला पहिला पॉईंट होता तो होता म्हणजे मास्टर इन वन सेटअप. मी काय सांगतोय, मास्टर इन वन सेटअप.
बरोबर आहे. हा असणार आहे आपला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट होता की don't trade in a one day. म्हणजे काय की सिम्पलसं दररोज ट्रेड करायची काही गरज नाही, डेली बेसवरती ट्रेड करायची गरज नाही, इंट्राडेला ट्रेड दररोज ट्रेड करणं काही गरजेचं नाही. दुस-, तिसरा पॉईंट हा होता की हाय कन्व्हिक्शन ट्रेड करणं, बरोबर आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला हाय कन्व्हिक्शन ट्रेड करायचं आहे, बरोबर आहे. जेवढे पण फॉर एक्झाम्पल एखादा सेटअप जर तुम्हाला भेटलाय आणि जर त्याच्यावरती तुम्हाला कन्व्हिक्शन जास्त असेल तर त्या कंडिशनमध्येच तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावरती ट्रेड करायचं. उगाच ट्रेड भेटते म्हणून ट्रेड करायचं नाही, जिथं तुम्हाला हाय कन्व्हिक्शन ट्रेड भेटतील तिथंच ट्रेड करायचं आहे. एका सेटअपवरती मास्टर करायचा आणि दररोज ट्रेड करणं गरजेचं नाही. होता होईल एवढे जास्त पोझिशनल ट्रेड करा, जेणेकरून तुमची सायकोलॉजी पण, अ, स्टेबल राहील. डेली बाईंग सेलिंग बाईंग सेलिंगनं खूप सायकोलॉजिकल प्रॉब्लेम होतात, त्यामुळे जास्त तुम्हाला पोझिशनल ट्रेडिंगमध्ये जास्त सायकोलॉजिकल इश्यू पण येणार नाही. त्यासाठी सिम्पलचं काय करू शकता, या तीन स्टेप जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केले ना, या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या, याच्यावरती जर काम केलं ना, तर डेफिनेटली तुमच्या trading करिअरमध्ये एक चांगला टर्न अराउंड येताना तुम्हाला पाहायला भेटू शकतो. मेजॉरिटी लोकांचे लॉसेस जे होतात असतं, ठीक आहे, मेजॉरिटी लोकांचे लॉसेस होण्याचं कारण काय असतं, एक असतं ते ओव्हर trading, कुठं ऑप्शन बाईंग करणार, कुठं काय करणार, म्हणजे कोणाच्या लोकांच्या टिप्सवरती काम करणार, म्हणजे अशा प्रकारची trading नसते मित्रांनो. trading हा एक प्युअरली बिझनेस आहे. जर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये करायचं असेल तर प्युअरली तुम्हाला तुमच्या स्किलवर किंवा तुमच्या स्वतःवरती डिपेंड राहणं गरजेचं आहे. कोणताही तुम्हाला ब्रोकर किंवा कोणताही टिप्स प्रोव्हायडर असेल किंवा कोणीही तुम्हाला मार्केटमधून काय करू शकत नाही, सक्सेसफुल बनवू शकत नाही. मार्केटमध्ये सक्सेस फक्त आणि फक्त तुम्ही स्वतः बनवू शकता, ते स्वतःच्या मेहनतीवरती बनवू शकता. इथं जर बघितलं तर बऱ्यापैकी लोक टिप्सवरती अवलंबून असतात, ह्याने हे केलं त्याने ते केलं, तर असं मार्केटमध्ये काम होत नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतः, ठीक आहे, स्वतः अनालिसिस करून स्वतः ॲट the end कन्क्लुजनवरती पोचाल, त्या दिवशी मात्र डेफिनेटली तुम्ही मार्केटमध्ये काय करू शकता, चांगलं करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत कमेंट करून डेफिनेटली कळवू शकता. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.